हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. माझं वय 15 आहे, 20, 21, 30, 29, 28 किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे. तर तुम्ही फ्रेंड्स ना तुम्हाला काय करायचं आहे, दररोज ना मी आता दररोज माझ्या चॅनलवरती वेगवेगळ्या एक्सरसाइज टाकत असते आणि मी वरती थंबनेल सुद्धा तुम्हाला लिहिलेला असतो की ह्या ह्या एजसाठी ह्या एक्सरसाइज आहे. तसं तुम्हाला ना दररोज त्या एक्सरसाइज करायच्या आहेत. प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत आणि दररोज करा. मी दररोज व्हिडिओ अपलोड करते, कधीतरी आठवड्यातून एकदा माझा व्हिडिओ येत नाही, पण तुम्हाला मी दररोज व्हिडिओ अपलोड करत असते ना, मग त्याच तुम्हाला एक्सरसाइज कंटिन्यू करत राहायच्या आहेत. आणि तुमचं सगळेजण विचारतात की आम्ही आहार काय घ्यायचा, आम्हाला डाएट सांगा. तर डाएट बघा, डाएट म्हणजे तुम्हाला आम्हाला असं काही आपल्याला फॅन्सी असं काही डाएट करायचं नाहीये. आपलं जे घरगुती जेवण आहे ना त्याच्यातूनच तुम्हाला तुमचं डाएट कंप्लीट करायचं आहे. कारण आपण जर समजा व्हिडिओ बघून आपण काहीतरी फॅन्सी डाएट करण्याचा प्रयत्न केला तर तो आपण जास्त काळ आपण टिकू शकत नाही, तसं आपण आहार घेऊ शकत नाही, मग परत आपलं वेट वाढतं. तर त्यासाठी काय करा, घरातलं जे जेवण आहे ना घरगुतीच तुम्हाला आहार घ्यायचा आहे आणि तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे. आता ह्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे, तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं तर तुम्हाला एक्सरसाइज करायची. दिवसातून 30 मिनिटं तरी किमान तुम्हाला एक्सरसाइज करायची आहे. प्रत्येक, आता बघा मी दररोज एक व्हिडिओ टाकत असते, त्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्हाला 20-20 वेळा काउंट करून त्याचे फक्त 3 सेट मारा, दररोज करा आणि तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये महिना 2 महिन्यातच फरक दिसेल. फक्त स्किप करू नका. कधीतरी कुठेतरी बाहेर जाताय, स्किप होतोय तर चालेल, पण पुन्हा दुसऱ्या दिवशी कंटिन्यू करा. आता एक्सरसाइज झाली की तुम्हाला दुसरं काय करायचंय, सगळ्यात जास्त म्हणजे पाणी प्यायचंय. पाणी तुम्हाला 3 लिटर किंवा 4 लिटर, ज्यांचं वजन 60, 70, 80च्या वरती जास्त आहे त्यांनी किमान 4 लिटर तरी पाणी प्यायचंय दिवसभरात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिसरी गोष्ट काय आहे की तुम्हाला जेवणामध्ये तेलाचा वापर कमी करायचा आहे. तेल, मीठ, थोडंसं पिंक सॉल्टचा वापर करा. आता जर तुम्ही मिठाचं प्रमाण जास्त, आपण वरून कशावर तरी मीठ टाकून घेतो किंवा सॅलड बनवलं तर त्याच्यावरती वरती जास्त प्रमाणात मिठाचा वापर करायचा नाहीये. आता दुसरं म्हणजे काय, साखर, मैदा, बाहेरचे पॅकेट्सचे फूड, आपण कोल्ड्रिंक्स वगैरे हे टोटल पूर्णपणे तुम्हाला बंद करायचं आहे. केक, बेकरी फूड कुठलेही तुम्हाला खायचं नाहीये ज्या वेळेला तुम्ही वेट लॉसमध्ये आहात त्यावेळेला. आता हे झालं की त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, जेवण, नाश्ता, रात्रीचं जेवण हे पोषणमध्ये घ्या. जेवढं पाहिजे ना तुम्हाला तेवढंच घ्यायचंय. 2 चपात्याच्या वरती 3 चपाती करू नका. जास्त करून तुम्हाला प्रोटीनकडे लक्ष द्यायचंय. प्रोटीन ठेवा जेवणामध्ये, पनीर, चणे, राजमा, डाळ, भाज्या ठेवा, हिरव्या भाज्या, काकडी, गाजर हे ठेवायचंच आहे. काकडी ठेवला तरीही चालेल, काकडीचा त्रास होत असेल तर गाजर, टोमॅटो ठेवा, चालेल. आता हे झालं की तुम्हाला भाकरीची पण साईज छोटी ठेवा, जास्त मोठी ठेवायची नाहीये. रात्रीचं शक्य असेल तर लवकरात लवकर जेवा. ह्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केला ना तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही.
फक्त 3 महिने करून बघा आणि 3 महिन्यानंतर मला कमेंट्स करा की तुम्हाला काय रिझल्ट दिसला. एकही दिवस स्किप करू नका. 3 दिवस, पूर्ण 3 दिवस सगळं विसरून जा. बाहेर जायचं, कुठे जायचं, काही करायचं नाही. वजन कमी करण्याला फक्त 3 महिने द्या तुमच्या बॉडीला, बघा तुम्हाला नक्की रिझल्ट दिसणार आहे. तर आता इथे मी तुमच्यासाठी ना खूप छान, मी दररोज खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज घेऊन येत असते, त्याच एक्सरसाइज आहेत. तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज ना माझ्यासोबत कंटिन्यू करायच्या आहेत. तर मग चला पाहूया ते काय एक्सरसाइज आहे. तर आपण इथे सगळ्यात पहिल्यांदा वॉर्मअपपासून स्टार्ट करणार आहोत. आपला डावा हात समोर ठेवायचा आहे. 1, उजवा हात रोटेट, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. इथे आता उजवा हात समोर, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुन्हा reverse, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. तर दोन्ही हात शोल्डरवरती, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता रिव्हर्स, 10, 9, तुम्ही हळू केलं तरीही चालेल, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर दोन्ही हात कमरेवरती, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Reverse, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. दोन्ही हात गुडघ्यांवरती, गुडघे थोडेसे पुढे घेऊन यायचे, पाठीमागे घेऊन जायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचं आहे, दोन्ही हात इंटरलॉक आणि आपला पाय थोडासा वरती उचलायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. दोन्ही हात कमरेवरती, श्वास घेतला मानवरती, 1, श्वास सोडत खाली, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुन्हा श्वास घ्यायचा आहे उजव्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. तर आता आपण इथे एक्सरसाइज करायला सुरुवात करणार आहोत. तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत 20 वेळा काउंट करून. आता मी तुम्हाला इथे कंटिन्यूली एक्सरसाइज दाखवते, पण तुम्ही ही गोष्ट लक्षात ठेवा, व्हिडिओ स्टॉप करा आणि ह्या सगळ्या एक्सरसाइजचे तुम्हाला 3-3 सेट मारायचे आहेत. वेळ नाहीये तर सगळ्या एक्सरसाइजचे 20-20 सेट मारले तरीही चालते. तर आता चला स्टार्ट करूया आपण. दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप, हात वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Next exercise. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात चेंज करायचा आहे. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज, दोन्ही हात वरती. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10. असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचंय, 3 सेट मारायचे. त्यानंतर नेक्स्ट, दोन्ही हात इथे सरळ ठेवायचे. स्टार्ट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही हात सरळ ठेवायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 3 सेट मारायचे, 20 काउंट करायचे. खूप छान एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, नक्की करा. त्यानंतर नेक्स्ट दोन्ही हात सरळ ठेवायचे तिथे आणि पाय क्रॉस घेऊन जायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. फास्ट करायचं. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. नेक्स्ट पाहूया. खाली ठेवायचंय, फक्त पाय वरती घ्यायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. रिलॅक्स. फ्रेंड्स, ह्या ज्या एक्सरसाइज आहेत ना फक्त आठवडाभर करून बघा, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये 100% रिझल्ट दिसणार आहे. फक्त करून तर बघा. तर आपण इथे नेक्स्ट पाहूया. ते आपल्याला काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवायचंय, उजवा पाय पुढे ठेवायचा, डावा पाय पाठीमागे, हात वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पाय चेंज करायचं, डावा पाय वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. आता आपण एक शेवटची लास्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. एकदम सिंपल आहे, कितीही तुमचं वय असू दे ना फ्रेंड्स, इझिली करणार आहात. मी ज्या ह्या सगळ्या एक्सरसाइज दाखवल्या आहेत ना त्या कोणीही तुमचं कितीही वजन असू दे आरामशीर करू शकता. व्यवस्थित पायावरती येत नाहीये, हळू उचललात तरीही चालेल. आता इथे काय करायचं आहे, डावा हात कमरेवरती, उजवा हात वरती आणि पाय वरती उचलायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हा चेंज स्टार्ट. 1 2. आता तुम्ही हळू केलं ना असं 1 2 चालेल, बॉडीला सवय होऊ द्या एक्सरसाइजची, त्यावेळेला सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला व्यवस्थित जमणार आहेत. घाई करायला जाऊ नका, हळूहळू करा, बॉडीला सवय होऊ द्या अँड रिलॅक्स. फ्रेंड्स, ह्या सगळ्या एक्सरसाइज नक्की करा, मला कमेंट्स करा 8 दिवसानंतर आणि तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये काय रिझल्ट दिसला हेही सांगा. तर मग अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.